मॉर्निंग मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो 12. माझा स्वयंपाक चालू आहे बघा. इकडं केली मस्तपैकी मटकीची भाजी, कोंब आलेल्या मटकीची भाजी मैत्रिणी इतकी छान होती. मटकीची भाजी केली, इकडं टमाट्याचं वरण केलंय, इकडं भात आणि इकडं आता मला करायच्या पोळ्या. तर चला पोळ्या कराव्यात. आपल्या मैत्रिणीसोबत एक व्हिडिओ शेअर करावा म्हणलं. इकडं ठेवते म्हणजे शिजती भाजी. मैत्रिणी, आज मी व्हिडिओमधून ना तुम्हाला चपाती कशी लाटायची हे सांगणार आहे मैत्रिणी. काही जणांना ना बिगिनर्स असतील त्यांना चपात्या येत नाहीत मैत्रिणी, तर त्यांच्यासाठी मी आज हे बघा असा उंडा घ्यायचा छोटा, असा एकदा ना असा एकदा लाटायचा, तेल लावायचं, पुन्हा फोल्ड करायचं, पुन्हा डबल तेल लावायचं, पुन्हा फोल्ड करायचं. आणि चपाती मैत्रिणी काटातच लाटायची, ही काटा असतात का काटं लाटायची. आणि मैत्रिणी जोपर्यंत तुम्हाला चांगल्या चपात्या येत नाहीत का तोपर्यंत छोट्या छोट्या चपात्या करायच्या, जोपर्यंत चांगल्या जमत नाहीत का. आणि मग चांगल्या यायला ना मग मोठ्या मोठ्या करायच्या.
दुसरी चपाती घेतली मैत्रिणी, तेल लावायचं, पुन्हा फोल्ड करायचं. ताटात लाटायची हे बघा अशी चपाती. मला पण मैत्रिणी खूप दिवस स्वयंपाक येत नव्हता, पण शिकले मी लग्न झाल्यावर. त्याच्या आधीसुद्धा मला फक्त भाज्या करत होते मैत्रिणी मी, पण बघून बघून शिकले पुन्हा चपात्या आमच्या इकडं आल्यावर. आपलं शिक्षण जरी झालं मैत्रिणी तरी आपण सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे राहिलं पाहिजे. किती छान चपाती भाजली, करपू द्यायची नाही थोडीसुद्धा. माणसाला सगळंच यावं. आजकाल काय बाया मिळायला, जॉब जरी असल्या करणाऱ्या तरी पण कधी कशी वेळ येते, कधी कशी वेळ येते, त्याच्यामुळं आपलं करता येणं महत्त्वाचं आहे. अशी ताटात लाटायची मस्तपैकी. घेते मी करून आता चपात्या. झाली बघा चपाती. हो का, अशी अशी भाजायची. आता मी मोठ्या घेतल्यात मैत्रिणी करायला.
गरमी खूप आहे पण आज वातावरण. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की नक्की सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.